महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी सुरू केली आहे मोफत पिठाची गिरणी योजना. या योजनेमुळे ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना रोजगाराच्या संधी मिळतील आणि त्या स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतील. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवून त्यांना आत्मनिर्भर करणं आहे. तसेच ग्रामीण भागात रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करून महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहित करणं आणि महिला उद्योजकताला चालना देणं हा या योजनेचा महत्त्वाचा हेतू आहे. योजनेची खास वैशिष्ट्य म्हणजे महिलांना शंभर टक्के अनुदानावर पिठाची गिरणी प्रदान केली जाईल, ज्यामुळे त्यांनी घरीच व्यवसाय सुरू करण्याची अनोखी संधी मिळेल. यासाठी आवश्यक प्रशिक्षण आणि तांत्रिक सहाय्यही उपलब्ध करून दिले जाईल. विशेषतः विधवा, परित्यक्त्या आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना या योजनेत प्राधान्य दिले जाईल, जेणेकरून त्यांना आर्थिक समर्थ आणि स्वावलंबी होता येईल. या योजनेसाठी अर्ज करणारी व्यक्ती महिला असावी. तिच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये एक ते अडीच लाखादरम्यान असणं आवश्यक आहे. तसेच ग्रामीण भागातील महिलांना या योजनेत विशेष प्राधान्य दिलं जाईल, जेणेकरून त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन स्वावलंबी बनू शकतील. या योजनेसाठी अर्ज दोन प्रकारे करता येईल. ऑनलाईन अर्ज जिल्हा किंवा ग्रामपंचायतीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या, अर्जाचा फॉर्म भरा आणि आवश्यक ती कागदपत्रे अपलोड करून अर्ज सादर करा. ऑफलाईन अर्ज स्थानिक पंचायत कार्यालय किंवा महिला व बाल कल्याण कार्यालयातून अर्जाचा फॉर्म मिळवा, तो भरून आवश्यक कागदपत्रांसह सादर करा. आता संधी द्या आपल्या स्वप्नांना. आजच अर्ज करा आणि आपल्या कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचवा. अधिक माहितीसाठी भेट द्या आपल्या स्थानिक पंचायत कार्यालयाला. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच योजनांच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.